राज्याचं पावसाळी अधिवेशन सध्या सुरू आहे. विरोधक सत्ताधाऱ्यांना कोंडीत धरत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यातच सत्ताधाऱ्यांकडूनही विरोधकांना चोख प्रतिउत्तर दिलं जात आहे. त्यामुळे अनेकदा सभागृहामध्ये विरोधक आणि सत्ताधारी आमनेसामने येत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मात्र सोमवारी विधान परिषदेमध्ये एका सदस्याचा थेट उपसभापतींशीच शाब्दिक संघर्ष झालाय. त्याची राजकीय वर्तुळातही चांगलीच चर्चा झाली आहे. नमस्कार, मी समीक्षा बेंडे दरगड, आपण पाहताय BAKHARLive. खरं तर विरोधकांमध्ये आणि विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हेंमध्ये छोटे छोटे वाद सुरूच असतात. विरोधकांनी परवाच टीम इंडियाच्या सत्काराला आम्हाला बोलवलं नाही हा मुद्दा उपस्थित केला होता. त्यावरून सभागृहात चांगलाच गदारोळही झाला होता. मात्र तेव्हा गोऱ्हे यांनी बाजू सांभाळत मी तुम्हाला सरकारच्या वतीनं निमंत्रण देते, तुम्ही सोहळ्याला नक्की या असं म्हणत हा वाद थोडक्यात मिटवला होता.
जगजेत्यांचा आपण सत्कार करतोय, याच्यापेक्षा चांगला कार्यक्रम काय? पण तुम्ही आम्हाला विरोधी पक्ष म्हणजे इतके टोकाला नेऊन ठेवलंय की अशा चांगल्या कार्यक्रमात देखील आम्हाला बाजूला ढकलायचं हे काय बरोबर नाही. आमची आपल्याकडे एवढीच अपेक्षा आहे की सगळ्यांना निमंत्रण द्या, आम्हाला देखील या चांगल्या सोहळ्याचा एक भागीदार होऊ देत ना क्षणांचा, सोनेरी क्षणांचा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
आमच्या जगामध्ये आमचा देश झाला गेलेला आहे.
पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा. मी सांगते, बोलते,
ठीक आहे, निमंत्रणाचा विषय आम्हाला मान्य आहे भाऊ.
पूर्ण करा. हे पहा, झालं का दरेकर साहेब आपलं?
कोत्या मानववृत्तीचे किती आहेत?
दरेकरांचं झालं का पूर्ण? एवढं नम्रतापूर्वक मी आपल्याला आठवण करून देऊ इच्छिते की जी मला सांगायच्या आधीच तुम्ही गदारोळ करता सगळे मिळून, आणि तो गदारोळ आता खाली बसून बोलणारच का? मग तुम्हाला इच्छा काय की मी स्थगित करू, बाहेर हा मेसेज जाऊ दे की सगळं जग आणि भारतातले लोक आनंदात असताना आपण इथे गदारोळ करून गोंधळ घालतोय म्हणून? हा, तुम्ही असं नाही करायचं. नाही नाही, तुम्ही आरडाओरडा करू नका, शांत राहा सगळेजण, दोन्ही बाजू ज्या आहेत त्या लक्षात घ्या. हे पहा, काल त्यांचा तो कार्यक्रम ठरला, तो त्याच्यामध्ये आपल्याला निमंत्रण मला स्वतः राहुल नार्वेकरांनी दिलं, परंतु लेखी निमंत्रण पिजन हॉलमध्ये जे सगळ्या सदस्यांना यायला पाहिजे होतं ते बहुतेक मिळालं नाहीये, कारण असं माझ्याकडे माहिती आहे. एक दुसरं कारण लेखी निमंत्रणच काढलेलं नसावं, परंतु मी आता या ठिकाणी कार्यक्रमाची एक संयोजक म्हणजे अप्रत्यक्ष संयोजक मी असं म्हणते, कारण मी काय विधानसभेत नव्हते तिथे जेव्हा कार्यक्रम सन्माननीय प्रताप सरनाईक यांनी सुचवलं, तर त्याच्यामुळे मी तुम्हाला निमंत्रण देते. निमंत्रण देणाऱ्या माणसाचं निदान एक मिनिट ऐकून घ्यावं, कोणतरी आपल्याला आदरपूर्वक बोलावतंय, एवढं तरी तुमच्यामध्ये सौजन्य खरं खूप आहे, पण ते कमी का दिसतंय मला कळत नाहीये. तर आज 4 वाजता तुम्हालाच सांगते, आज 4 वाजता प्रत्येक सदस्य जे आहेत विधिमंडळामधले, विधानसभेचे आणि विधान परिषदेचे, त्यांना तिथे आपण मी निमंत्रित करते आहे.
सोमवारी सभागृहामध्ये ठाकरे गटाचे नेते anil parab यांनी neelam gorhe यांना त्यांची एक चूक लक्षात आणून दिली होती. खरं तर काही दिवसांपूर्वी neelam gorhe यांनी सभागृहात गदारोळ झाल्यानंतर तुम्ही सभागृहात गोंधळ यासाठी घालता की तुम्हाला उद्धव ठाकरे यांना काम करत असल्याचं दाखवायचं असतं असं म्हणत anil parab यांना डिवचलं होतं.
आता काय माहितीये का, बाहेर असा संदेश तुम्हाला जाऊ द्यायचा का परब साहेब की आपल्याला बजेटमध्ये चर्चा करण्यात इंटरेस्ट नाहीये, तर मग तुम्ही तुमचा नियम करू शकता. नियम कसला आला? तुम्ही अनेक वेळेला संसदीय कार्यमंत्री म्हणून नियम बऱ्याच वेळेला आपण सगळे वापरलेले आहेत आणि ते नोट्स घेतील केसरकर साहेब. मी माझं रुलिंग दिलेलं आहे. त्याच्यामध्ये माझं म्हणणं की तुम्हीच व्यत्यय आणता विरोधी पक्षनेत्यांच्या भाषणात, असा बाहेर संदेश जाईल नाही तर तुम्ही तर शांत राहा. मी रुलिंग दिलेलं आहे आणि अहो रुलिंगची कॉपी द्यायला आत्ताच्या आत्ता कुठे होणार आहे? मी असं बोलली नाहीये. हे पण तुम्ही असं माझ्याशी आर्ग्युमेंट का करता? नाही, काय चालणार नाही, काय चालणार नाही, काय चालणार नाही, काय बोलताय, काय करताय का? तुम्हालाही दिला मनाचं हे करू अशी पद्धत नाही वागण्याची. सदा ही कुठली पद्धत चालली? नाही नाही परब साहेब, तुम्हालाच डिस्टर्ब करायचं विरोधी पक्षनेत्यांना, तुम्हाला दाखवून द्यायचं उद्धव साहेबांना की तुम्ही फार चांगले विरोधी पक्षनेते आहात. हे असलं राजकारण अंतर्गत मी ऐकून देणार नाहीये. आमच्या दृष्टिकोनातून तुम्हाला बदलायचं असेल, अहो आम्ही म्हणतोय त्यांचं भाषण पूर्ण करा, तर तुम्ही भाषण करू द्यायला तयार नाही आणि बोलताय बोलताय खाली बसा तुम्ही.
त्यांच्या याच विधानावरून anil parab यांनी उपसभापतींना थेट सवाल केलाय. मग तुम्हीही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना दाखवायचं असतं म्हणून आम्हाला बोलू देत नाही का, असा आरोप त्यांनी केला. उद्धव ठाकरेंना माझं काम माहीत आहे, मला त्यांना काम दाखवण्याची गरज नाही, त्यामुळेच त्यांनी मला 4 वेळा आमदार केलंय. हेच मी तुमच्या बाबतीत बोललो असतो तर तुम्हाला राग आला असता. माझी अशी विनंती आहे की तुम्ही माझ्या बाबतीत जे वक्तव्य केलंय ते सभागृहाच्या कामकाजातून काढून टाकावं, अशी मागणी यावेळी anil parab यांनी केली.
शुक्रवारी ज्या वेळेला बजेटचं भाषण चालू होतं आणि मी एक मुद्दा उपस्थित केला होता की या बजेटच्या भाषणाला विरोधी पक्ष नेता जेव्हा भाषण करत असेल त्यावेळेला कोणतरी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सभागृहाचा नेता ज्यांनी मांडला अर्थसंकल्प ते अशापैकी कोणतरी एक हजर असायला पाहिजे, ही प्रथा आहे आपली. यावरनं बराचसा वादविवाद झाला, थोडंफार आवाज उठते. त्यावेळेला आपल्याकडनं आपण सभापती आहात, या सभागृहाच्या सर्वोच्च स्थानी बसलेला आहात आणि आमची एखादी वेळेला चूक अक्षम्य होऊ शकते, कारण आम्ही सदस्य आहोत, आम्हाला काय शिक्षा द्यायची काय नाही द्यायची हा आपला अधिकार आहे. परंतु त्या दिवशीचं मी जेव्हा भाषण रात्री ऐकलं त्यावेळेला आपण असं म्हणालात की आपण किती चांगले विरोधी पक्ष नेते आहात हे दाखवण्यासाठी, उद्धव ठाकरेंना दाखवण्यासाठी आपण अशा प्रकारचं वर्तन करतात. हे मला असं वाटलं की माझ्या पक्षाच्या प्रमुखाला दाखवण्यासाठी मला काय करायची गरज नाही, ते दाखवलंय म्हणूनच मी इथे 4 वेळा आलोय. माझ्या पक्षाच्या प्रमुखाचा माझ्यावर विश्वास आहे. मग मी असं म्हटलं तर चालेल का? जे मला माय म्हणायला पाहिजे की आपण अशा प्रकारची वक्तव्य आपण सभापती बनण्यासाठी मुख्यमंत्र्यांना किंवा उपमुख्यमंत्र्यांना दाखवता, असं मी म्हटलं असतं तर कदाचित माझ्यावरती, असं मी म्हणणार नाही, असं मी म्हणणार नाही, पण माझी आपल्याकडनं अशी अपेक्षा आहे की ज्या वेळेला आम्ही सदस्यांनी काय आपण म्हटलं तर आपल्याला मला निलंबन करावं लागेल, असं मी काय कृत्य केलं की मला निलंबन करावं लागेल? मी कोणाला शिवीगाळ केली नाही. माझा आवाज मोठ्याने बोलणं, या सभागृहात तावातावाने भांडणं, या सभागृहात नियम सांगणं हा माझा अधिकार आहे. माझ्या अधिकारावरती कोणी गदा आणू शकत नाही आणि मी माझ्या अधिकारातच बोललो होतो. आपण जे धमकीवजा आम्हाला सांगताय की निलंबन करावं लागेल, तुमच्या पक्ष प्रमुखांना तुम्हाला इम्प्रेस करण्यासाठी अशा प्रकारचं वर्तन करताय. माझ्या पक्षप्रमुखाला मला ज्या वेळेला बनवायचंय त्यावेळेला ते स्वतःहून बनवतील आणि मी त्याची काळजी करत नाही. मी या राज्याचा मंत्री देखील झालेलो आहे. पक्षप्रमुखाच्या मर्जीशिवाय मी मंत्री नाही झालोय, त्यामुळे मला त्यांना काही इम्प्रेस करायची गरज नाही. परंतु आपल्याबद्दल जर कोण असं बोललं तर आपल्याला ते किती वाईट वाटेल. म्हणून माझा हरकतीचा मुद्दा आहे की माझ्या बाबतीतली केलेली वक्तव्य जी आहेत ती कामकाजातनं काढून टाकावी अशी माझी मागणी आहे.
यानंतर उपसभापती गोऱ्हे यांनी मात्र सामोपचाराची भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. तुम्ही सत्ताधारी आणि विरोधक एकाच वेळी मोठ्यानं बोलत असतात, त्यामुळे रागाच्या भरात माझ्याकडूनही विधानं केली जातात. मी तपासून काही आक्षेपार्ह असेल तर कामकाजातून ते वक्तव्य काढून टाकेन, असं म्हणत गोऱ्हे यांनी सामंजस्याची भूमिका घेतली.
आता मी ती तपासून घेते, पण मुळात ती मीच माझ्याच तोंडून गेलेली आहे. मुळात मुद्दा असा आहे की ज्यावेळेला मी सांगते की बाबा आता मंत्री महोदय सभागृहात नाही आहेत, पण दुसरे मंत्री नोट्स घेत आहेत, आणि अनेक वेळेला म्हणजे 20 वर्षामध्ये काय होतंय, मी बोलायला सुरुवात केली रे केली की एकदम 3-4 सदस्य खाली बसून ओरडायला लागतात. मग इकडचे असोत का तिकडचे असो हा प्रश्न नाहीये. दुसरं महत्त्वाचं असं की तुम्ही बरं मी सांगते की बाबा तुम्ही ऐकून घ्या, निदान मी काय सांगते ऐकून घ्या, तरी तुम्हाला थांबवायचंच असेल भाषण तर मग विरोधी पक्षनेत्यांचं भाषण न असल्यामुळे 3 दिवस तो अर्थसंकल्प आपला थांबलेला होता. अशा वेळेला माझी एवढीच कन्सर्न असते की लवकर तो सुरू व्हावा. तुम्ही अशा वेळेला तिथे उभं राहून बोलू नका सांगितलं तरी परत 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 ज्या बोलतात त्या मी सुद्धा मनुष्य आहे, मी काय इथे सद्गुणांचा पुतळा नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं माझ्या हातून पण काही वेळेला रागाने काही वक्तव्य होतात, पण इम्प्रेस करायचा मुद्दा की हा जो आहे तो तुम्हाला वाईट वाटला असेल त्याचं, तर मला असं वाटतं की याची सुद्धा दखल सगळ्याच पक्षाचे नेते घेतील, तुम्ही असं इथे मांडले म्हणून, आणि त्यांचे ते कामच असतं तशी दखल घेणं. त्यामुळे मला असं वाटतं की या संदर्भामध्ये मी तरी तपासून घेते आणि त्याच्यामध्ये काही आक्षेपार्ह किंवा बिगर संसदीय असेल तर ते मी नक्की काढून टाकीन. आणि त्याच्याबद्दल तुम्ही वाईट वाटून घेण्याएवढे संवेदनशील आहात हे कळल्यामुळे मी आता जरा पुढच्याला बोलत असताना जरी तुमचा राग आला तरी सुद्धा काही वक्तव्य करणार नाही असा प्रयत्न करीन, असं मी या ठिकाणी सांगते.
ठाकरे गटाचे नेते anil parab हे नुकतेच मुंबई पदवीधर मतदारसंघातून विधानसभेवर निवडून आलेत. त्यांच्या आज उपसभापतींसोबतच्या शाब्दिक संघर्षामुळेच कामकाज चांगलंच चर्चेत राहिलं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.